नमस्कार. शरद पवारांकडून विधानसभा निवडणुकीसाठी चक्रव्यूह रचायला सुरुवात. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राज्यातील आगामी विधानसभा निवडणूक महाविकास आघाडी एकत्रपणे लढणार हे स्पष्ट झाल्यानंतर आता sharad pawar कामाला लागले आहेत. sharad pawar यांनी आता विधानसभा निवडणुकीसाठी चक्रव्यूह रचायला सुरुवात केली आहे. त्यासाठी sharad pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना महत्त्वाचा सांगावा धाडला आहे. येत्या 2 दिवसामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस लढू इच्छित असलेल्या विधानसभा जागेची माहिती sharad pawar यांनी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून मागवली आहे. ही माहिती मिळाल्यानंतर sharad pawar गट विधानसभेच्या किती जागांवर दावा सांगणार याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. तसेच महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस हे पक्ष लढू इच्छित असलेल्या विधानसभा जागांची माहितीही sharad pawar यांनी मागून घेतली आहे. पुढील आठवड्यात मतदारसंघनिहाय माहिती आल्यानंतर लगेचच महाविकास आघाडीची एकत्रित बैठक पार पडून 288 जागाबाबत चर्चा होणार आहे. त्यापूर्वी sharad pawar यांनी आपली जमिनीवरील सर्व यंत्रणा कामाला लावून विधानसभा मतदारसंघाच्या जागाबाबत इत्यंभूत माहिती गोळा करायला सुरुवात केली आहे. ही माहिती हाती आल्यानंतर sharad pawar विधानसभा निवडणुकीसाठी रणनीती आखतील. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला नेत्रदीपक यश मिळाले होते. महाविकास आघाडीने राज्यातील 48 लोकसभा मतदारसंघापैकी 30 जागांवर विजय मिळवला होता. sharad pawar यांच्या पक्षाने एकूण 10 जागा लढवल्या होत्या. त्यापैकी 8 जागांवर sharad pawar गटाचे उमेदवार विजयी झाले. तर सातारा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीच्या शशिकांत शिंदे यांचा निसटता पराभव झाला होता. sharad pawar गटाच्या 80% स्ट्राईक रेट ही पक्षासाठी जमेची बाजू मानली जात आहे. लोकसभा निवडणुकीसाठी विधानसभा निवडणुकीतही sharad pawar यांचा अनुभव हे महाविकास आघाडीसाठी जमेची बाजू ठरू शकते. लोकसभा निवडणुकीत उमेदवारीच्या निवडीपासून ते प्रचाराच्या रणनीतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नियोजन अचूक ठरले होते. sharad pawar यांनी लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यानंतर महाविकास आघाडीला 30 पेक्षा अधिक जागावर विजय मिळेल असे भाकीत केलं होतं. हे भाकीत जवळपास खरे ठरले आहे. लोकसभा निकालाची पुनरावृत्ती विधानसभा निवडणुकीत निश्चितपणे होईल आणि राज्यात सत्ताबदल अटळ असल्याचा ठाम विश्वास sharad pawar यांनी महाविकास आघाडीच्या संयुक्त पत्रकार परिषदेत व्यक्त केला आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.